नारळी सप्त्याला या ठिकाणी भेट देण्यासाठी Manoj Kayande सर आलेले आहेत. मोठा जनसागर या ठिकाणी भाविकांचा पाहायला मिळतो. हे सगळं चित्र पाहून काय प्रतिक्रिया?
खरं तर खूप अत्यंत प- प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी हरिभक्तपरायण भगवान बाबा यांच्या कृपा आशीर्वादानं या ठिकाणी एक्क्याण्णव वर एक्क्याण्णव नारळी सप्ताह आज या पिंपळनेर या गावामध्ये होतो. खऱ्या अर्थानं या पिंपळनेर गावाला मला वाटत नाही यानंतर असे कोणता मोठा सप्ताह याच्यापेक्षा मोठा बघायला मिळेल. भगवान बाबांचाच आशीर्वाद आणि भगवान बाबांची किमया यामधून दिसायला मिळते.
या पूर्वीचा नारळी सप्ताह पाहिला असेल, मात्र पंचवीस मधला नारळी सप्ताह काय वेगळं दिसतंय?
नाही, अगदीच या ऐतिहासिक नारळी सप्ताह म्हणावं लागेल याला. यापेक्षा प्रचंड मोठा नारळी सप्ताह या अगोदर झाला नसावा असं माझं या ठिकाणी मत आहे आणि नक्कीच या नंबर समोरच्या वर्षी यापेक्षाही मोठ्या प्रमाणावर ते वाढत जाईल अशी मला खात्री आहे.
बीडचं चित्र बघितलं तर खूप वेगळे जातीय समीकरण चाललं जाते, अशा चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये होतात. मात्र असे जर सप्ते होत जर राहिले, मोठमोठे कार्यक्रम संप्रदाय, बीडचं वातावरण चांगलं होत राहील.
नक्कीच हे होणारच आहे. भगवान बाबांचा सर्वांवर आशीर्वाद हे सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारे भगवान बाबा होते आणि तीच दिशा आता नामदेव महाराज शास्त्री असतील, आमचे गुरु आहेत आणि तेही त्या पद्धतीने चालत आहेत. नक्कीच या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं वातावरण हे कायम त्या ठिकाणी होणार आहे आणि काही समाजकंटक असतील ते जातीवाद करण्याचा निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात, तर त्यांना देव त्यांची जागा त्या ठिकाणी दाखवून देईल.
पिंपळनेरकरासोबत चर्चा करतायत, नेमकं काय चर्चा होते तुमची पिंपळनेरकरांना?
काय सगळे सुखादुखाच्या चर्चा प्रत्येक ठिकाणी होत राहतात, मित्रमंडळी असतात, काही नवीन लोक भेटायला येतात, तर चांगल्या सर्वसमावेशक चर्चा त्यामध्ये होते.
गावाचं पूर्ण परिसर पाहिलाय, या अधिवेशनामध्ये या गावासंदर्भात चांगले विचार मांडावेत, चांगला निधी उपलब्ध व्हासाठी व्हावा यासाठी काय नेमकं डोक्यामध्ये काही विचार वगैरे येतोय?
खरं तर मी डायरेक्ट गाडीतून उतरून मंडपातच या ठिकाणी आलो, स्टेजवर बाबांचं दर्शन घेण्यासाठी आलो, त्यामुळे गाव बघण्याचा योग अजून मला आला नाही. गाव बघितल्यानंतर निश्चितच माझ्या परीनं जेवढं काय शक्य होईल त्या पद्धतीनं मी विधानसभेत त्या ठिकाणी मुद्दे मांडेल, या गावाच्या विकासात्मक कामासाठी त्या ठिकाणी त्या ठिकाणी मदत करेल.
हे होते आमदार Manoj Kayande आणि या दरम्यान त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काय अपडेट्स या पिंपळनेरमधून, या नारळी सप्त्यामधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूरज मीडिया, बीड, पिंपळनेर.